Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि आज पर्पल कलर आहे, पण पर्पल तर नाही, मग हा घातला आहे, थोडाफार शेडिंगमध्ये येतोच तो. तर माझ्यासाठी आणि आत्यांसाठी तर चहा ठेवला आहे मस्त. आणि आत्या माळ बनवत आहे देवीसाठी. आज कोणती माळ बनवली आत्या?
आज लिंबाची माळ होती.
हां,
हम्म, लिंबाची पानांची घातली आज.
हे बघा, लिंब कडकण्यांचा फुलारा करायचा ना.
हम्म. आणि फुलारा करायचा आज. फुलाऱ्यांची कडक कडकण्यांची माळ घालायची आज.
हां,
हां.
आणि आज धुकं बघा किती पडले, खूप धुकं आहे बाहेर. आत्या कडकण्यांसाठी पीठ मळत आहे, फुलाऱ्याची माळ आहे आज, तर त्याच्यासाठी पीठ मळत आहे.
हां, फुलाऱ्याची माळ घालायची.
त्याच्यात मीठ नाही टाकलं आहे का?
मीठ नाही टाकायचं.
फक्त गव्हाचं पीठ आणि हळद टाकायची आणि त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या अशा ना.
काही काही गोड करते, गुळ टाकते लोक.
आपण मागच्या वर्षी गोड केलं का जसे?
हा, पण आपण पहिल्यापासून असेच करतो.
हां हां
पहिल्यापासून जसं करते तसंच करायचं आज.
हां, त्याच्या पुऱ्यांसारख्या गोल लाटून घ्यायच्या, तळून घ्यायच्या आणि मग त्याची अशी माळ बनवायची.
त्या हा. हा, काही मैद्याच्या करते.
हां, मैद्याच्या करताना ज्याचं जसं असेल तसं करता.
काय कशा करते त्याला. हा, आपली आपली जशी प्रथा आहे तशी करा.
हां, माझं चालू आहे छोल्याची भाजी बनवायची, म्हणजे लाल हरभरे त्याची भाजी बनवायची. देवीचा नैवेद्य आज हरभऱ्याच्या भाजीचा आहे. बघा अशा कडाकण्या बनवते आत्या.
नाही मला खायला.
कडाकण्या झालाय बनवून आत्यांच्या, आणि आता त्याची माळ बनवते आता.
त्यांना थोडं उन्हात ठेव मम्मी, म्हणजे त्या कडक होतील आणि मग मध्ये ठेव, त्या तशाच राहत्या नरम नरम.
बर.
त्या उद्या पुरी म्हणून खायच्या आहे,
हा,
पुरी म्हणून खायच्या त्या उद्या, समजे.
<clears throat> ओके. पण दसरा तर उद्या नाही ना, परवा आहे ना दसरा.
ही साडी लय भारी दिसू राहिली व्हिडिओमध्ये,
कोणची? हा का?
तुम्ही वेगळं दिसू राहिल्या.
का मम्मी, दसरा तर परवा आहे ना.
हा. हा.
कोण तारीख आहे दसरा? उद्या. काय बाई पोरांना माहीत सुद्धा नाही.
झोप झाली का पोरांची?
हम्म. झोप झाली का पोरांची?
झाले, जेवायला द्या ना पटकन प्लीज. थोडासा थोडासा गूळ.
काय खाणार तुम्ही? नाही, तुम्ही काय खाणार ते सांगा.
मी छोले, चपाती, गूळ, थोडीशी साय, लोणचं, पापड, बस.
हे काही इथं नैवेद्याचं ताट दे ना.
तुम्ही म्हणले म्हणून छोलेची भाजी लगेच बनवून आणते पा.
हा.
सगळं काम वगैरे आवरलं आहे, जेवण झालं आहे. आणि जी मी त्या दिवशी shopping केली ती shopping दाखवायची म्हणजे त्याच्यात दाखवायची विसरले मी, आणि घरी आल्यानंतर आम्हाला उशीर पण झाला होता, मग मी तेव्हा काही दाखवलं नाही. तर आज दाखवते तुम्हाला मी काय काय shopping केली. आणि shopping कशासाठी केली तर लवकरच आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये समजेलच, चार पाच दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला लवकरच. तर दाखवते तुम्हाला काय काय shopping केली.
खूप पण नाही केली, थोडीशीच केली. हे बघा एवढी shopping केली. तर हे ड्रेस घेतले मी आणि काल अल्टर करून आणले. मम्मीच्या घरी गेले होते तर तिथून अल्टर केले, पण माझा एक ड्रेस तिथंच आहे कारण त्याला स्लीव्ज बसवायच्या होत्या, त्याच्यामुळे मला जरा घाई होती तर मी तो तिथंच ठेवला आहे. जेव्हा आम्हाला जायचं आहे कुठेतरी जाणार आहे ते तेव्हा तो घेऊन जाईल मी. आत्ता जे आहे ते दाखवते तुम्हाला. तर कुर्ती सेटमध्येच घेतली मी तिन्ही पण, आणि एक कॉर्ड सेटमध्ये घेतला आहे, दाखवते तुम्हाला कशी. तर हे बघा, हा एक ड्रेस आहे आणि हा यांच्या चॉईसचा ड्रेस आहे. हे बघा असा ड्रेस आहे आणि त्याच्यावर कॉन्ट्रास्ट पॅन्ट आहे व्हाईट कलरची, आणि त्याला खाली थोडीशी बॉर्डर आहे ह्या कलरच्या ड्रेसची, थोडीशी बॉर्डर आहे बॉर्डर आहे हे बघा. आणि ओढणी पण व्हाईटच आहे त्याच्यावर.
फेकला
हे इग्नोर करा कारण ब्लॉग शूट केल्यानंतर असंच असतं, फेकावंच लागतं, नंतर ते आवरायचं असतं. हा एक घेतला आहे, तर हा पण थोडासा त्यांच्या चॉईसचा आहे, थोडासा माझ्या चॉईसचा आहे. आणि याचं सगळं ओव्हरऑल सेम आहे, म्हणजे याची पॅन्ट पण सेम आहे, फक्त ओढणी ओढणी जरा वेगळी आणि पॅटर्न पण वेगळा आहे. लई छान वाटते ओढणी, मला ओढणी जास्त आवडली म्हणून मी हा ड्रेस घेतला आहे. हे बघा. आणि इथं ही फक्त पॅन्ट आहे या तिसऱ्या ड्रेसची, कारण कॉर्ड सेट घेतला आहे मी सेम ह्याच का. आता कॉर्ड सेट तर ओव्हरऑल सगळं सेम असतो, तर ह्याच कलरचा कॉर्ड सेट आहे. त्याचा टॉप मी स्लीव्ज बसवण्यासाठी तिथंच ठेवला आहे आणि फक्त पॅन्टच आहे आता सध्या माझ्याकडं. तर अशी सगळी थोडीशी shopping होती. तर येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला लवकरच कळेल की आम्ही कुठे जाणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून.
तेव्हा घालायला भेट दिस घातलेले दिसतील का हे कपडे?
हो, ब्लॉग्समध्ये तुम्हाला कपडे घातल्यावर कशी दिसते ते कळेल, आता नाही घालून दाखवत. हे बघा किती पसारा घातला मी, म्हणजे ते नाही बरं का, ते नाही पसारा, <laughs> ते माझा नवरा आहे. पण <laughs> हो मी हे दाखवते, पण हे आता जायचं आहे तर कोणते कोणते कपडे नेऊ त्यासाठी सगळे घालून बघितले.
लाजच नाही काही.
मला पहिले कोणतेच कपडे येत नाही, आता सगळे फिट झाले. त्यांचे सगळे जे अल्टर केलेले होते त्यांच्या आता टिपवसून मग घालावं लागते, कारण जरा मी जाड झाले. सगळा पसारा आवरावं लागणार आहे. चला मला दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे.
ही माळबाग किती मस्त दिसते. वाचते आता. चला, झालंय माझं वाचून. आता श्रीजाचं कन्यापूजन करायचं आहे, तर त्यांचं झालंय सगळं, पण माझ्यासाठी थांबले. माझं वाचायचं चालू होतं, तर आता जाते पटकन. श्रीजा पा कशी धरली मामांनी. अय श्रीजा,
श्रीजा हाय कर तिला.
हाय मामी,
काकूला काकू नाही का मामी मामीला.
हाय.
काय ग माझ्या सोनाला, ए बाय ए बाय ए बाय, काय ग माझ्या सोनाला?
भाई ये तो बैठते ही रोने लग जाते हैं.
अगं बयो, अगं बयो, धर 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 धर.
अय्यो, हे बाय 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 बाय. फॅन फॅन.
आयो आयो, धर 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 धर, तो हातात धर ग बाई, धर ग बाई, धर ग बाई.
आई Shrija got some money guys, money.
अच्छा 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 अच्छा. बाप्पाकडं मामी म्हण, बाप्पाकडं.
करते ना.
ए मामा, हा हा, ए मामा,
पैसे सोडत नाही.
ए बाय बाय.
मामा, ए मामा,
अय्यो, काय ग,
चांगलं दुकान समोर बरं की.
काय ग.
मामा, बाई पैसे नाही सोडीत बर का, मामा पैसे नाही सोडीत बर का.
हाय. देवीचे अलंकार वगैरे बनवून ठेवले, परत ताट वगैरे बनवून ठेवलंय.
हे सोडे ना हातातून म्हणे, हे तो म्हणे दुकान सांभाळायला तर किंवा नाही.
श्रीजाला एवढं सगळं मेकअपचं सामान आहे आणि पा मेकअप करून बसली.
पाहिलं हा, अशीच कर पूजा.
अशी लय भारी राहते तशी. मेकअप बिकअप केलाय श्रीजाचा.
हा धर या मा एका बाहेर घेतो आहे.
माझं चालू आहे स्वयंपाक. मला आत्यांसाठी भगरीचा भात बनवायचा आहे आणि आमच्यासाठी कारलं बनवायचे. तर आत्यांनी तयारी करून ठेवलेली आहे. इथे भगरीच्या भातासाठी सगळं कट करून ठेवलंय, पीठ मळून ठेवलंय, कारले पण शिजून ठेवले आणि इथं पुरणाची डाळ टाकली शिजायला. कारण ते आरती आरती करीत असताना त्याची म्हणजे देवीच्या आरतीसाठी सगळं आपलं आपण जेव्हा सप्तशतीचा पाठ करतो नऊ दिवस, तर पुरण बनवायचं आणि एका ताटलीत ते थापायचं आणि त्याचे नऊ दिवे का अकरा दिवे असं काहीतरी त्या वाती अशा लावायच्या त्याच्यात आणि त्यांनी आरती करायची आणि तेच पुरण प्रसाद म्हणून आपण सगळ्यांनी खायचं असं असतं. तर त्याच्यासाठी आता पुरण टाकलंय शिजायला.
श्री विनायक
देवीचं आपण पारायण करतो ना, तर मग नऊ दिवस पारायण करतो ना, मग देवीला असं पुरणाचं हे करायचं आणि त्याच्यात वाती ठेवून म्हणजे पुरणाच्या आरतीने ओवाळायचं.
पूर्ण आरती.
हम्म. आणि मग तो जो पुरणाचं ते आहे ना, ते सगळं प्रसाद म्हणून खायचं.
ओके ओके
समजे?
समजा. जय देव जय देव नागरित फळा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो नंदने गंभूरे शरणे गावरिया. जय देव जय देव. यज्ञं सकलं परस्मै नारायणाते समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
मस्त जेवण वगैरे झाले आणि आता मला पनीर बनवायचं. मी दूध तापून घेतलं आहे, आता ते चांगलं उकळवते पहिले. गॅसवरच ठेवते कारण शेगडीवर ते कमी जास्त होती ना. दूध तापून घेतले, असं बारीक गॅसवर थोडंसं तापून घेतलं आणि सांगितलं मी पनीर बनवते.
काय करू राहिली पण तू? अच्छा, <laughs> मला वाटलं डायरेक्ट सुरू झालं. इंट्रोडक्शन नाही, ते मोठ्या वाक्यातलं उत्तर राहतं ना.
प्रस्तावना.
हां, प्रस्तावना, नंतर मेन मायना, मग नंतर त्याचा.
मला ते मोठ्या वाक्यात उत्तर असला का मलाही राग यायचा त्या प्रश्नाचा. नंतर मग मी त्याच्यात काही बी फेकायची जर मला माहीत नसला ना एखाद्या प्रश्नाचं. पण ते नाही का पाचपैकी तीन प्रश्न, पाचमधले दोन एकदम परफेक्ट यायचे आणि एखादा असा राहायचा ना का तो माहीत राहायचा पण थोडंच माहीत राहायचा.
हम्म.
मी काय करायची त्याच्यात इतकं काय काय फेकून द्यायचे, वरचं खाली खालचं वर सगळं मधल्या आधी त्याच्यात करायची.
म्हणूनच जास्त मार्क पडले नाही कधी.
मार्क जास्तच पडेल मला, मार्क पहा फक्त. कोणता पण रिझल्ट आणायला लावा तुम्ही मला पहिलीपासून टी वायपर्यंत
बाबो, कधी एखादा विषय नापास व्हायला का?
अजिबात नाही. F Y S Y T Y all clear in,
Oh my god, no backlog history.
no backlog list.
Oh my god, no backlog हिस्ट्रीचा लय फ्लेक्स राहतो बरं का.
हां तर आपण हां आता आपण पनीरवर येऊ.
हां, या परत या.
मागची हिस्ट्री जाऊ द्या.
हम्म.
दूध आधी थोडंसं मंद गॅसवर तापून घ्यायचं. ते चांगलं तापलं की
मंद गॅसवर नाही, मंद आचेवर,
मंद गॅसवर म्हणायचं आहे मला,
मंद आचेवर तापून घ्यायचं.
जे मला येतं ती म्हणणार मी. आणि मग नंतर काय करायचं, त्याला गॅस फुल करून घ्यायचा आणि उकळून द्यायचं दूध. आणि दूध चांगलं असं उकळायला लागलं का, सपोज बाई कसं उकळतंय, काही उतू नको जाऊ, उकळायचं आहे फक्त. उकळायला लागलं का असं वरवरती यायला लागलं का त्याच्यात लिंबाचा रस टाकून द्यायचा. म्हणजे लिंबाचा रस आता
हे लिंबाचा रस काढून ठेवला की एवढा
इथं मी तीन लिंबांचा घ्यायचा आहे घेतला आहे, पण काही काही लिंबांवर पण डिपेंड करतं, काही लिंबांमध्ये रस कमी असतो. त्यामुळं मला जसं तुमचे लिंब जसे असेल, काही काही काहीचं दूध पण जास्त पातळ असेल त्याच्यामुळं पण नाही होत, दुधावर पण डिपेंड करते गोष्टी.
झालंय का आता?
आता उकळत आहे असं.
आता तो टाईम आहे का ज्याच्यावर लिंबाचं पाणी वतायचं?
येस, दादांना बोलवा, दादांना पण कॉन्टेंट पाहिजे असेल तर.
टाकलं भाऊ पाणी. आता काय करायचं?
आता दूध फाटन,
होय, फाटलं लगेच. होय, लगेच फाटलं ते. हा,
मग ते पाणी वेगळं होतं, पनीर वेगळं होतं, मग ते गाळून घ्यायचं. आता हे एक लिटरचं पनीर पनीर होतं, जस्ट आम्ही ट्राय केलं. आधी पण केलं आहे ट्राय, पण मग असं घरच्या दुधाचं पहिल्यांदाच ट्राय केलं आहे.
झालं का आता पनीर तयार?
येस, बघायचं तुम्हाला पाणी वेगळं होतं. पाण्याला काय म्हणतो माहिती आहे का आपण?
वे त्याच्यामध्ये वे प्रोटीन राहतं.
वे म्हणतो. त्यात वे प्रोटीन असतं, ते पण आपल्यासाठी चांगलं असतं.
मग त्या पाण्याचं काय करणार आता तू?
काही नाही, ज्याला पाहिजे त्याचे यूज पाहिजे आणि ठेवायचं, नसेल लागत फेकून द्यायचं.
सगळी फॅट फॅट एका साईडला झाली, पाणी एका साईडला झालं का?
हे बघा, हे असं पनीर. आता एक लिटरचं किती होईल माहीत नाही.
हम्म.
आता ते सुती कापड घ्यायचं, त्याच्यात ते गाळून घ्यायचं, त्याचा गोळा बांधून ठेवायचा, नाही धुवून घ्यायचं. मग ते पूर्ण पाणी काढायचं त्याचा, असा गोळा बांधून घ्यायचा, त्याच्यावर वजन ठेवायचं आणि मग ते असं शेप पण येतो त्याला आणि त्याच्यातलं पाणी पण सगळं निघून जातं. मग थोडा वेळ रात्री झोपायच्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. डन,
<laughs> ओके.
झालं पनीर. उद्या खाऊन घ्यायचं.
<laughs> खायचं पण राहतं का?
मला वाटलं होतं प्लॅन एवढा सक्सेस नाही होणार, पण चांगलं पनीर झाला. हे बघ, पाणी सगळं वेगळं झालं, अजिबात वाईट दिसत नाही काहीच. हे बघ,
हम्म. पनीर.
चला आता मी कापड पाहून आणते आधी.
हम्म. पनीर टेस्ट करून पाहतोय गंधा. अरे पडलं नाही, वाटीतच पडलं बरं झालं.
गरम आहे बरं का, गरम आहे, गरम आहे. वाटीत ते लिंबाचा रसाला आंबट आंबट लागेल तुम्हाला.
श्रुतीला श्रुतीला जमताय पण श्रुती नाही म्हणत ना.
<laughs>
अहो आंबट असेल, लिंबाचा रस होता ना त्याच्यात त्या वाटीत.
आहे ना?
कसं आहे?
तो करेल का श्रुती?
हा आंबट आहे.
पहिले रिॲक्शन होती तसं आहे.
आंबट आहे का?
नाही काय चांगलं झालंय.
ऐक ना,
हम्म.
आपण आता आहे ना ते धुवून घ्यावं लागेल ना.
श्रुतीनं करेल कोणी आपल्याला नाही येत बा, आपण करेल नाही पाहिलं नाही.
तुला येत नाही का?
कधी करतो?
शंभर वर्ष झालेलं म्हणतोय मम्मीला मला पनीर बनव.
शंभर वर्ष
तुम्ही किती वर्षाचे?
शंभर वर्षाची मी तरी आहे का? तू तर नसलच.
ते किती वर्ष?
म्हणजे खरं खरं तरी पटन का व्हिडिओ मध्ये शंभर वर्ष म्हणजे
लय दिवसापासून म्हणतोय असं म्हणायचा अर्थ होता त्याचा.
असं म्हणायचं ना.
आता याच्यात ओतलं, याच्यातून पाणी पाणी सेपरेट काढून घ्यायचं.
पाहिजे एक लिटरचं किती बनलं.
हे एक लिटरचं आपण जेवढं शंभर रुपयाचं आणतो तेवढं पनीर बनलं राहो.
मग तरी मम्मी म्हणते विकत आणा.
पाय बरं, तीन लिटर मध्ये तर आपण किती एक किलो भर पनीर बनल. आता अरे त्याच्यातच पाणी टाकते तू.
धुवून घ्यायचंय ते, आंबटपणा जातो ना.
आणि मग ते मग ते आंबट लाग.
अच्छा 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 अच्छा.
म्हणजे
त्याच्यावर दगड आणून ठेवा पोळपाट.
मग ते असं थोडं घेते पिऊन.
काय ठेवते त्याच्यात?
पोळपाट ठेवीन.
पोळपाट
पोळपट ठेवती का लय त्याचा पापड नको करून टाकू, पनीरची वडी बनली पाहिजे.
पापड
त्याचा जीव पाहून त्याच्यावर वजन टाक.
खलबत्ता ठेव. यो खलबत्ता ठेव,
एवढं.
खलबत्ता ठेव त्याच्यात.
सेव सेवन्टी रुपीज तर बनलं ना, शंभर रुपयाच्या ऐवजी.
हा.
म्हणजे दोनशे ग्रॅम हे बहुतेक दीडशे ग्रॅम तर असेल ते.
नाही रे,
मग आत पाव येते.
पन्नास एकशे पन्नास एक ग्रॅम.
शंभर ग्रॅमच्या वरच असेल.
तू पावशेर आणतो
तुम्ही जेवढं खाते ना, म्हणजे आधी जेवढं खायचे ना रोज, आता तेवढंच असं थोडं जास्त.
तेवढं रोज. ऐक, तू पावशेर आणतो ना, पावशेर केवढंच आणतो?
पावशेर नाही राहत ते, दोनशे ग्रॅम राहतं शंभर रुपयाचं.
पावशेर नाही राहत.
मग हे शंभर ग्रॅम झालं.
हा म्हणजे पन्नास.
शंभर ग्रॅम पन्नास रुपयाचं तर झालं.
मग
याचं व्हे प्रोटीन बनतं.
हम्म.
हम्म.
तेच पाणी ठेवायचं होती.
ते पण चांगलं आहे.
पाणी ठेवायचं, पनीर बनवायचं बरं का?
आता कसं बनवायचं त्याचं वे प्रोटीन?
तेच पाणी ठेवायचं, पनीर बनवायचं.
पिऊन घ्यायचं डायरेक्ट.
पण काही वेस्ट नाही होत त्या पाण्याचा बी, त्याच्यामुळे लिंबाच्या रसाचं पटकन होत.
नाही
झालं का?
आता याला उद्या खाऊन टाकायचं.
पिलेटीत ठेव त्या पिलेटीत.
आता थोडा वेळ आपण
गायब
असं काही नाही होत का ते वे प्रोटीन?
होतं ना, त्याच्यात काही युजेस असेल, यूज पाहावं लागल.
होतं. मग ते तुम्हाला तुला प्रोसेस विचारतोय, काही होतं का ते?
याच्यात ठेव आणि वरून खलबत्ता ठेव. हां,
आपल्याला रूममध्ये थोडं ॲड लाईटिंग ॲड करावं लागेल रे, कारण ब्लॉग व्यवस्थित
हा ना,
त्याला आहे ना थोडं उंच हे आहे
नाही होत, डल डल फोटो येतो.
लय काळा काळा दिसतो मी, माहिती आहे का?
ना श्रुती, त्याचं टेकड थोडं कमी करा.
मी एवढा गोरा गोरा पाणी पण लय काळा काळा दिसतो.
राहू दे आत्या, ते ना सेट होऊन जाईल, पाणी जाईल
लाईट मोठे लावू आपण,
असं खाल्लं असं
त्याच्यातलं आत्या.
हम्म.
थोडं
म्हणजे आपले ब्लॉग्स चांगले जाते.
येस.
ठेवू का असं?
हा, हे आता देऊ फेकून.
करू का बंद आता ब्लॉग?
कुत्रा खाईल ना.
काय आला?
<laughs>
अरे मग त्याला काय त्याला काय चालणार नाही का?
हम्म, पाणी गुळ कलर.
पण ते पिईल का पाणी तेवढं?
आता काय म्हणताय?
<laughs> आता लोकांनी ऐकलं असेल तर ते करतील कमेंट. नाही नाही, परत नको म्हणू.
नाही.
जर ऐकला असेल, याच्यात आला असेल तर कमेंट करतील. <laughs>
ते मी कट नाही करणार आहे.
हा.